राजापेठ बस स्थानकाजवळ घडलेली तृतीय पंथीयांमधील हाणामारी आता पोलीस ठाण्यात पोहोचली आहे या घटनेतील एक गट थेट राजापेठ पोलीस ठाण्यात दाखल झाला आणि कारवाईच्या मागणीसाठी आक्रमक भूमिकेत दिसला पोलिसांना दिलेल्या निवेदनात त्यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की जर लवकर कारवाई झाली नाही तर आम्ही आणखी मोठं आंदोलन छेडू या घटनेच्या पार्श्वभूमीवर राजापेठ पोलीस ठाण्याबाहेर मोठ्या संख्येने तृतीय पंथी आणि हिंदू संघटनाचे कार्यकर्ते जमले होते परिसरात पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आला आहे अमरावती शहरातील राजापेठ स्थानकाजवळ दोन तृतीय पंथीय गटांमध्ये काही दिवसांपूर्वी झालेल्या हाणामारीने शहरातील वातावरण ढवळून निघाले होते या घटनेनंतर शुक्रवारी एक गट थेट राजापेठ पोलीस ठाण्यात पोहोचला सदर गटाने पोलिसांना निवेदन देत सांगितले की हल्ला करणाऱ्या गटावर लवकरात लवकर कठोर कारवाई करावी अन्यथा आम्हाला आंदोलनाच्या मार्गाने जावे लागेल यावेळी पोलिसांनी तृतीय शांततेचे आवाहन केले आणि तपास सुरू असल्याचे सांगितले राजापट पोलिस ठाण्याबाहेर मोठ्या संख्येने तृतीय पंथी आणि हिंदू संघटनांचे कार्यकर्ते उपस्थित राहून आपला आक्रोश व्यक्त करीत होते हम लोग घर में बैठे थे, वो आए गल्ली तो तमाशा लोग ढोलक बजा रहे थे ढोलक बजाने के बाद हम लोगों ने ये क्या क्या प्रकार है चालू है तो बोले हम लोगों को मंगना है तो हमने बोला मांगो हम लोग समझाने गए तो उन लोगों ने हमारे ऊपर मिर्ची पाउडर फेंकना मारना तलवार निकालना नग्न होकर तलवार घुमाई हमारे मंदिरों पे पत्थर मारे पुलिस प्रशासन वहाँ मौजूद थे उन्होंने नहीं तलवार पकड़ी वीडियो फुटेज के अंदर क्लियर आ गया है हमारे बच्चों ने तलवार पकड़ी पुलिस प्रशासन बाजू में हो गया था और अभी तक खुलेआम तलवार लेके घूमने के बाद उनके ऊपर कोई कार्रवाई की नहीं पुलिस वाले भाग रहे थे तलवार देखकर लेकिन वो वीडियो आप देखो पूरा वीडियो है हमारे पास में मैं हिंदू का बच्चा मैं वापस मेरे सनातन धर्म में आई हूँ तो मुझे बता कि ये सनातन मुझे दूर करेगा मैं तो आ गई हूँ अभी महाकुंभ जो हुआ है उसमें पट्टा अभिषेक हुआ है और मैं वापस मेरे धर्म में आई हूँ और ये मुझे मेंटली टॉर्चर करते रहते हैं हर बार यही बात मैं छिपी सर के पास लेके जा रही थी हम सब जमा भी हो गए थे हमारी आरती पूजा अर्चना करके मग इन ऊपर हम्म करणाव वाढू नये म्हणून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता सध्या राजापेट पोलिसांकडून या प्रकरणात तपास सुरू असून लवकरच कारवाई केली जाईल असे पोलिसांनी सांगितले